नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता काव्याच्या मंगळसूत्रावरनं वाद सुरू झालेला असतो. तेवढ्यात मात्र आता पार्थ काव्याची बाजू घेतो आणि गुरुजी माफ करा, पण मी सांगितलं होतं तिला तुला मंगळसूत्र घालायचं नसेल तर एवढं काही आवश्यकता नाहीये. तेव्हा गुरुजी मात्र पार्थवर चिडतात, अरे पार्थ, मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. दुसरीकडे मात्र आता वसुंधरा पुन्हा पुन्हा तिला खरं बोलण्यासाठी सांगत असते आणि तिच्या मनातलं बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत असते. घरातले सगळेजण तिला अडवत असतात, परंतु पुन्हा पुन्हा ती तोच विषय काढून अगदी काव्याला त्रास देऊ लागते. तर तेव्हा पार्थ म्हणतो, चला आपण सगळे मिळून शोधूया. आणि त्यानंतर सगळेजण घरामध्ये मंगळसूत्र शोधतात पण सापडत नाही. त्यानंतर मात्र आता लगेचच पुन्हा मंगळसूत्र सापडत नाहीये असं आता पार्थ सांगू लागतो गुरुजींना. तर गुरुजी चिडतात आणि ते म्हणतात, जोपर्यंत मंगळसूत्र सापडत नाही तोपर्यंत ही पूजा मात्र काही होणार नाही. आणि इकडे मात्र आता घरातल्या सगळ्यांना फारच टेन्शन येतं. दुसरीकडे शारदाला मात्र आता हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज भेटलेला असतो, त्यामुळे आरुषीसोबत ती घरी चाललेली असते. तेव्हा आरुषी म्हणते, तुला बरं झालं डिस्चार्ज भेटला, नाही तर मला घरी एकटीला खूप कंटाळा आला होता. आता नंदिनी आणि काव्या पण नाही ना, त्याच्यामुळे तुला असं वाटत असेल असं शारदा म्हणत होती. तेव्हा मात्र आता पुढे ती म्हणते, हो पण नंदिनीताई इथे नसताना सुद्धा रोज माझ्यासाठी जेवण ऑर्डर करत होती, तिने माझी खूप काळजी घेतली. तर तेव्हा आता नंदिनीशी बोलण्याचा हट्ट मात्र शारदा धरते. तर तेव्हा ती फोन लावते. तर आता मात्र इकडे नंदिनी फोन उचलत नाही, त्यामुळे शारदाला आठवतं की अगं राहू दे, मला वाटतं आहे त्यांच्या घरामध्ये आज गृहशांती होती असं ती मला म्हटली होती, त्यामुळे ती त्या गडबडीत असेल, बोलेन मी नंतर तिच्याशी. दुसरीकडे मात्र आता गुरुजींचा खूप राग अनावर झालेला असतो. तेव्हा मात्र आता लगेचच काव्या त्यांना हात जोडून त्यांची माफी मागते आणि म्हणते की खरंच मी मनापासून सांगते आहे, मी कुठेही मंगळसूत्र लपवलेलं नाही आणि मला तुमचा अपमान सुद्धा करायचा नाही, पण तुम्ही माझं अवस्था समजून घ्या असं मात्र ती गुरुजींना म्हणते. आणि आता गुरुजींवर तिच्या बोलण्याचा परिणाम होतो. त्यांच्या लक्षात येतं की काव्या नक्कीच मुद्दामून हे करत नाहीये. तेवढ्यात लगेच पार्थ म्हणतो, हो मला पूर्णपणे काव्यावर विश्वास आहे की त्या खोटं कधीच बोलणार नाही आणि त्यांनी मंगळसूत्र लपवलेलं नाही, चुकून त्यांच्याकडनं कुठनं तरी ते हरवलं असणार, हरकत नाही गुरुजी. तर तेवढ्यात मात्र आता लगेचच काव्या म्हणते, पण तुम्हाला जर इतका त्रास होत असेल तर तुम्ही म्हणत असाल तर मी माझ्या खोलीत जाऊन बसते, कारण मंगळसूत्राशिवाय पूजेला बसता येणार नाही. तर तेव्हा आता लगेचच तिथे उभी असलेली मानिनी म्हणते, नाही नाही, तू असं करू शकत नाही काव्या, तू थांब इथे पूजेला. आणि त्यानंतर आता त्यावर काय मार्ग म्हणून मग लगेचच पार्थ म्हणतो, गुरुजी मी आत्ताच्या आत्ता जातो आणि ज्वेलर्सकडे जाऊन काव्यासाठी नवीन मंगळसूत्र घेऊन येतो. आणि इकडे मात्र आता पार्थच्या या बोलण्याचा घरातल्या सगळ्यांना फारच आनंद होत असतो की पार्थ काव्यासाठी किती करतो आहे आणि काव्याला सुद्धा त्याच्या बोलण्याचा चांगला परिणाम होत असतो. परंतु इकडे जीवाला मात्र आश्चर्याचा धक्का बसतो. दुसरीकडे मात्र गुरुजी म्हणतात, अरे पार्थ, नवीन मंगळसूत्राचा इथे प्रश्न येत नाही, जे लग्नामध्ये मंगळसूत्र घातलेलं असतं त्यावर काही संस्कार झालेले असतात, मंत्र जप हे सगळं झालेलं असतं, त्यामुळे ते मंगळसूत्र जास्त महत्त्वाचं आहे. आणि आताच तुमचं नवीन लग्न झालं आहे ना, त्यामुळे ते मंगळसूत्रच जास्त महत्त्वाचं आहे, त्यामुळे ते शोधलं पाहिजे. आणि इकडे मात्र आता पार्थलाही काय बोलावं हे कळत नाही. दुसरीकडे मात्र आता पुन्हा पुन्हा वसुआत्या म्हणते, हे बघ तुला मी परत सांगते आहे, तू एकदाच बोलून टाक, म्हणजे तुलाही तुझ्या आवडत्या मुलाशी लग्न करता येईल. आणि दुसरीकडे मात्र रम्याच्या हेतूने ती बोलत असते आणि त्याच्यावर जिचं प्रेम आहे तिला सुद्धा लग्न करता येईल. तेव्हा मात्र लगेचच आता नंदिनीला त्यांचा हेतू कळतोय आणि नंदिनी जोरातच ओरडते की वसुआत्या तुम्ही असं कशाला बोलता आहे, तिची इच्छा नाहीये तरी पण तुम्ही असं बोलता आहे. लगेचच पुन्हा एकदा इकडे आता मानिनी सुद्धा वसूवर ओरडते, काय चाललं आहे तुमचं, तिचा तो निर्णय पण नाहीये, ती काही बोलत पण नाहीये, तरी सुद्धा तुम्ही मुद्दामून तिला तो निर्णय घ्यायला भाग पाडता आहे. आणि आता विक्रम सुद्धा खूपच ओरडतो वसुंधरावर. दुसरीकडे मात्र आजूबाजूच्या बायका सुद्धा म्हणतात की हिला काय हे लग्न मान्यच नाहीये, त्यामुळे तिने खरं बोलायला काय हरकत आहे, आम्ही नुसतं ऐकलं होतं पण आज आम्हाला दिसलं. इकडे मात्र आता काव्या डोळे बंद करते आणि तिच्यासोबत जे काही लग्नामध्ये घडलं होतं ते सगळं ती आठवण्याचा प्रयत्न करते आणि जोरातच ओरडते, हो नाहीये मला हे लग्न मान्य आणि व्हायचं आहे मला या लग्नातून मोकळं. आणि हे ऐकून मात्र आता नंदिनी, पार्थ, मानिनी आणि सोबतच गुरुजींना मात्र प्रचंड धक्का बसतो, कारण सगळ्यांसमोर आता तिने कबूल केलेलं असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की काव्या गुरुजींना म्हणते, तुम्हीच सांगा, जर असं कोणाच्या आयुष्यामध्ये घडलं तर त्या नात्याला काही अर्थ आहे का? असं जबरदस्तीने नातं आपण पुढे न्यायचं असतं का? तुम्हाला या गोष्टीचा त्रास होतो आहे की परंपरा वगैरे मानल्या जात नाहीये, पण मला या गोष्टीचा त्रास होतो आहे की परंपराच्या नावाखाली माणसांची मनं जपलेली नाही. आणि हे मात्र आता गुरुजींना सुद्धा पटत असतं आणि घरच्यांना सुद्धा काव्याचं म्हणणं पटत असतं. दुसरीकडे मात्र आता रम्या किचनमध्ये काम करत असते तेव्हा नंदिनी तिला जाब विचारते, मला माहिती आहे काव्याचं मंगळसूत्र तूच चोरलेलं आहे. तेव्हा ती आधी नकार देते, परंतु लगेचच पुढे नंदिनी म्हणते, तू त्या दोघांचं लग्न मोडण्याचा प्रयत्न करते आहे हे सुद्धा माहिती आहे मला, घाबरलीस ना? तर आता रम्या होकार देते. पुढे नंदिनी म्हणते, तू कितीही काही कर पण मी असताना माझ्या बहिणीचा संसार मी मोडू देणार नाही आणि तिच्यासाठी तुझ्याशीच काय मी अख्ख्या जगाशी लढण्यासाठी तयार आहे, असं मात्र आता नंदिनी म्हणते. आणि हे ऐकून रम्या मात्र प्रचंड घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.